sharad pawar पुन्हा एकदा भाकरी फिरवणार आहेत का असा आता प्रश्न विचारला जातोय. राष्ट्रवादीत संघटनात्मक बदल केले जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे आणि यात युवक प्रदेशाध्यक्षपदी रोहित पाटलांची नियुक्ती केली जाणार असल्याचीही माहिती आहे. रोहित पाटील हे स्वर्गीय RR आबांचे नातू आहेत. सध्या मेहबूब शेख हे युवकचे प्रदेशाध्यक्ष आहे, मात्र त्याच ठिकाणी बदली होणार आहे आणि एका युवकाचीच युवक प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड केली जाऊ शकते. मोठी बातमी आपण सध्या पाहतोय ती म्हणजेच रोहित पाटलांवरती एक मोठी जबाबदारी येणार आहे. अगदी पहिल्यांदाच आमदारकीची टर्म त्यांची आहे आणि अशात जेव्हा ते संसदेत गेले तेव्हा त्यांनी भाषणाने संसद सुद्धा गाजवली होती. आता त्यांच्यावरती अजून एक महत्त्वाची जबाबदारी दिली जाणार आहे. आपल्या प्रतिनिधी रुपाली बडवे आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. रुपाली, एक मोठी जबाबदारी आहे, रोहित पाटील कितपत योग्य आहेत ही जबाबदारी उचलण्यासाठी असं शरद पवारांना वाटतंय?
आपण पाहत आहोत की आज पक्षाची एक महत्त्वाची बैठक आहे आणि आपण बघतो स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे, त्याच्या तोंडावरती होणाऱ्या या बैठकीमध्ये काही संघटनात्मक बदल जे आहेत ते आजच्या या पक्षाच्या बैठकीत होऊ शकतात आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वाची जी चर्चा चालू आहे ती रोहित पाटील यांच्या नावाची. युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख आहे सध्या पक्षाचे, की त्यांच्या जागी रोहित पाटील यांच्या नावाची वर्णी लागेल अशा पद्धतीची चर्चा खरं तर सुरू आहे. मात्र रोहित पाटील यांच्यावरती विधिमंडळात सुद्धा पक्षाने एक जबाबदारी आधीच दिलेली आहे आणि असं असताना त्यांच्यावरती ही दुसरी जबाबदारी पक्षाकडून टाकली जाईल अशा पद्धतीची खरं तर शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र याच्यावरती आता नेमकं काय होतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. आजच्या पक्षाच्या बैठकीमध्ये sharad pawar पुन्हा एकदा रोहित पाटील यांच्यावरती विश्वास टाकतात का हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. कारण की आपण बघतो की विधानसभाच्या आणि लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आता येणाऱ्या या निवडणुका ज्या आहेत त्या पक्षासाठी अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत आणि अशा वेळी जेव्हा प्रदेशाध्यक्ष बदललेले आहेत तेव्हा युवा
अर्थातच महत्त्वाचे असणार आहे आणि स्थानिक पातळीवरती एखाद्या व्यक्तीचा होल्ड किती आहे त्यानुसार ही भाकरी पलटली जाणार असल्याचं बोललं जात आहे. रोहित पाटलांचा स्थानिक पातळीवर असलेला होल्ड लक्षात घेऊनच कदाचित ही जबाबदारी दिली जाऊ शकते. नेमकं काय होईल काही दिवसातच स्पष्ट होईल. धन्यवाद रुपाली सविस्तर अपडेटसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.